कुरुंदवाडातील श्रीदत्त कनिष्ठ महाविद्यालयात माजी विद्यार्थी माजी सैनिक मेळावा उत्साहात संपन्न. माजी सैनिक माजी विद्यार्थी असा संयुक्त अनोखा स्नेह मेळावा नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड इथं नुकताच पार पडला. श्री दत्त महाविद्यालयाच्या शैक्षणिक 2025 ते 26 वर्षातील एक देशसेवेची आवड निर्माण करून देशाभिमान उंचवणारी तसेच युवक युवतींना प्रेरणा देणारा हा मेळावा ठरलाय. महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी तर भारतीय सैन्यामधून निवृत्त झालेले तसेच सध्या कार्यरत असलेले जवान यांचा मेळावा महाविद्यालयाच्या प्रांगणात भरला होता. यावेळी माजी सैनिकांनी देशाचं भवितव्य म्हणजे तरुण तरुणी आहेत, त्यांनी चांगलं शिक्षण घ्यावे, वेगवेगळ्या क्षेत्रात प्रगती करून देशाचं नाव जगात मोठं करावं, त्यासोबत देशरक्षण करणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर देशसेवेत जाणाऱ्यांना आम्ही मार्गदर्शन करू असं आश्वासन दिले, तर आपापल्या पद्धतीनं देशसेवा करताना आलेले अनेक चांगले वाईट प्रसंग, निर्माण झालेली कटू परिस्थितीचं कथन आजी माजी सैनिक यांनी केले. त्याचबरोबर तितकीच शौर्याचे आणि देशाभिमानाची ही माहिती अभिमानानं सांगितली आहे. यामुळे उपस्थितांचे डोळे मात्र पाणावले. यानंतर माजी विद्यार्थ्यांनी आपापल्या पद्धतीनं महाविद्यालयातील अनेक चांगले अनुभव सांगत विद्यालय प्राचार्य यांच्याशी असलेले नाते हे दिलखुलास सांगितले. त्यांनीही जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि उपस्थित मान्यवर प्रेक्षकांनी मनोरंजन केले. यावेळी माजी विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारचे मनोरंजनात्मक खेळ, प्रश्नमंजुषा घेण्यात आले. सर्वच आजी माजी जवान सेवेतील पोशाखात आल्यानं एक वेगळेपण या मेळाव्यात पाहायला मिळालं. उपस्थित सर्व मान्यवरांना NCC विद्यार्थ्यांकडून सॅल्यूट देत औक्षण केलं. या मेळाव्याचं आयोजन लेफ्टनंट श्री VS Thorat यांनी केले, तर मनोरंजनात्मक खेळ व प्रश्नमंजुषा सहाय्यक शिक्षक BT Shinde यांनी केले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, सदस्य देवराज मगदूम, विनिया घोरपडे, उपशिक्षणाधिकारी अजय पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य RJ Patil यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित.